झाड आनंदाचं झाड. आम्ही आमच्या शाळेतील मुलांना आनंदाचं झाड म्हणतो. या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरील सन्माननीय मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सदस्य आयुब शेख, या शाळेचे सर्व शिक्षक, या शाळेचे मुख्यमंत्री, या शाळेचे शिक्षण मंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ, विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासारखाच एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थी होतो. अगदी तुमच्यासारखाच खाली बसलेलो असायचो. दहाव्या वर्गापर्यंत मला पायात घालायला चप्पल मिळाली नाही, बिना चप्पलच. अतिशय गरिबी परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या डोक्यात एक स्वप्न असायचं नेहमी. माणसानं सतत स्वप्न बघितलं पाहिजे आणि त्या स्वप्नाचा पाठलाग केला पाहिजे. कल्याणी आणि इथं ईश्वरीनं दोन पुस्तक, एका पुस्तकाचं नाव इथं उल्लेखित केलं, the alchemist नावाचं. त्या स्वप्नाचा पाठलाग करणारा मुलगा होता त्याच्यामध्ये, आणि तो इतका मनापासून विचार करायचा की ही गोष्ट मला मिळवायचीच आहे, तर त्याला पूर्ण जग मदतीला धावून येतं. तसं अगदी मी बालपणामध्ये तुमच्यासारखं असताना मला काय वाटायचं की हे बघा, हे पुस्तक आहे, माझ्या स्वप्न साकारलं बरं का, याच्यात माझ्या मनात जे स्वप्न होतं ते मी या पुस्तकात लिहिलं आहे. आणि हे पुस्तक आत्ता ज्या मुली बोलल्या ना, या पुस्तकामध्ये आहेत. आणि हे पुस्तक मी तुमच्या मुख्याध्यापकांना देण्यासाठी आणलंय भेट म्हणून, ते तुम्हाला वाचायला मिळेल तुमच्या ग्रंथालयामध्ये. या पुस्तकामध्ये कल्याणी आहे, या पुस्तकात कोमल आहे, या पुस्तकामध्ये ईश्वरी सुद्धा आहे. मग काय असेल या पुस्तकामध्ये? या पुस्तकाचं कव्हर बघा, हे कव्हर उभे पेज माझ्याच मुलांनी तयार केलं आहे. याचे जी बाहेर मुखपृष्ठ आहे, मागचं जे पान आहे, हे मुलांनीच तयार केलं आहे. या पुस्तकामध्ये फार भन्नाट अशा गोष्टी आहेत. भन्नाट गोष्टी फक्त अशा कथा लिहिल्यात का? नाही. आम्ही कसे बनलो, आमच्या ह्या पोरी कशा बोलतायत आता, ह्या कशा बनल्या, पहिल्या वर्गापासून ते हे सर मुलं आता हे सहावीला आलेत, तेच मुलं याच्यामध्ये आहेत. या संदर्भातनं केलेला हा जो काही भाग आहे तो या ठिकाणी मी मांडतो आहे. मी लहान होतो त्यावेळेस मला काय वाटायचं की माझ्या गुरुजींनी मला जवळ घ्यावं, पाठीहून हात फिरवावा, मायेनं डोक्यावरून हात फिरवावा, आणि असं वाटायचं की मला म्हणावं, अरे तुला जमते रे, तू करू शकतोस, अरे जाऊ दे, एखादं गणित येत नसेल तर काय हरकत आहे, तुला जमतं हे, असं जवळ घेऊन म्हणावं. पण दुर्दैवानं असा गुरुजी मला भेटला नाही. अख्खं पूर्ण शिक्षण होईपर्यंत असा गुरुजी मला भेटला नाही. आणि मग मी दहावी झालो. दहावीच्या अगोदर एक फक्त एक पवार नावाचे गुरुजी आयुष्यात आले. इथं तुमचे डी के पवार सर आहेत, त्यांचेच म्हणजे आडनावाचे गुरुजी.
पवार गुरुजी भेटले आणि त्या माणसाचा आठवी आणि नववी दहावी मध्ये स्पर्श झाला आणि फक्त ते सांगायचे की तुम्हाला मोठं बनायचं आहे, तू मोठं बनू शकतोस, हे शब्द कानात बिंबायचे आणि तसंच काम करायचं. आणि जेव्हा मी बारावी झालो आणि डीएडला आलो, डीएडला आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की आता मला गुरुजी बनण्याची संधी मिळाली. आणि दोन हजार सहाला मी गोंदियाच्या दवडीपार या गावामध्ये गुरुजी म्हणून रुजू झालो आणि मी गुरुजी बनलो. गुरुजी बनलो आणि त्याच दिवस ठरवलं की माझ्या डोक्यात जे स्वप्न होतं की मला जसा गुरुजी हवा हवा असा वाटत होता तसा गुरुजी बनण्याचा मी प्रयत्न सुरू केलाय. गेले एकोणीस वर्ष झालं मी तो प्रयत्न करतोय की माझ्या मनात जो गुरुजी आहे, मला असा गुरुजी पाहिजे होता, तो गुरुजी बनण्याचा मी प्रयत्न करतोय. आजूक मी तसा गुरुजी बनलो नाही, माहित नाही बनलो का नाही, पण प्रयत्न सुरू आहे. बघा, गुरुजी मुलांना आवडल्यानंतर काय होतं, गुरुजी मुलांना आवडल्यानंतर काय होतं, हे समोर बसलेले मुलं तयार होतात. हे गुरुजी मुलांना गुरुजी आवडल्यानंतर ईश्वरी सारखं बोलता येतं, कोमल सारखं मत मांडता येतात, प्रत्येक विषयाची आवड लागते. हेच ते गुरुजी तू मला आवडला नावाचं पुस्तक आहे. ही बहरलेलं शिक्षण कसं फुललं या संदर्भातला हा मीमांसेचा ग्रंथ आहे. आता मी माझ्या शाळेवर येतो. या पुस्तकामध्ये ही कल्याणी आहे. मला पहिला वर्ग देण्यात आला. ही सहावीला आहे आता. पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी मला पहिला वर्ग देण्यात आला. आणि त्यावेळेस मला असं लक्षात आलं, अरे बापरे, मी तर वरचेच वर्ग शिकवत होतो सहावी सातवीचे, आता पहिला वर्ग शिकवणं म्हणजे महाकठीण काम आहे. पहिल्या वर्गाचे लेकरं म्हणजे लय मोठे तत्वज्ञ असतात, वक्ते असतात, ते बोलूच देत नाहीत, कोणाचंच ऐकत नाही, त्यांना त्यांचं सांगायचं असतं. मी माझ्या शाळेमध्ये पहिल्या जेव्हा परिपाठ व्हायचा, परिपाठ झाल्यानंतर पुढील एक तास म्हणजे त्या वर्गातील तीस मुलं मला त्यांच्या घरातल्या गप्पा गोष्टी सांगितल्याशिवाय मला बोलताच येत नव्हतं. तीसही मुलं उठायची, सर आमच्या घरी काल मावशी आली होती, तिने मला बांगड्या आणल्या होत्या. सर आमच्या घरी काल लांडगा आला होता, आमच्या शेळीलाच पकडून नेला. आमच्या घरी काल आईचं आणि पप्पाचं लय भांडण झालं बघा. या सगळ्या गोष्टी पहिल्या वर्गातले सगळे पोरं सांगायचे. तीस मुलं सांगून झाल्याच्या नंतर मग मी म्हणायचं, आता मी बोलू का? हा, मग आता तुम्ही बोला. म्हणजे प्रत्येक मुलगा बोलका केला. पहिल्या वर्गातील सगळे मुलं वक्ते असायचे आणि त्यावेळेस तुमच्यासारखा मी एकटाच ऐकायलेला असायचो.
मग नंतर दुपारच्या तासिकेमध्ये आम्ही नुसतेच खेळायचो. माती, दगड, गोटे, घरातले ढकणं, बरण्या, फुटके तुटके कप फिप सगळं आम्ही वर्गातच आणलं, वर्गात भरून ठेवलंय क्या, आणि त्याच्यासोबत खेळू लागलो. अख्खा दिवाळीपर्यंत हा कार्यक्रम सुरू आमचा. रोजच गप्पा गोष्टी आणि खेळणं बसणं, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि विशेष म्हणजे हे सगळे पोरं मला म्हणायचे, तू गुरुजी तू कधी आलास, चल गुरुजी जेवायला, चल की गुरुजी खेळायला. आरतुरच बोलायचे. बंजारा बोली भाषेमध्ये त्यांच्या घरी वडिलांसोबत माणसांसोबत बन आरतुर बोलतात, त्यामुळे ते मला आरतुरच बोलायचे. सुरुवातीला वाटलं काय पोरं आहेत बुवा, मला आरतुरच बोलायले. सहा महिने झाल्यानंतर मध्ये काही काही गुरुजी लोक म्हणजे काही पालक येऊ लागले. ह्या गुरुजी काही म्हणजे पेन बी घेऊ देना, वहीवर लिहून बी देईना झालंय, काही होमवर्क बी देईना, सगळी बोंबाबोंब. मग काही पालक यायचे, मुख्याध्यापकाकडे तक्रार करायचे, हे गुरुजी होमवर्क देत नाही आणि नुसतेच खेळायला लावतात. मग मी त्यावेळेस सांगायचं मुख्याध्यापकांना विनंती करून आणि पालकांना की एप्रिल महिन्यामध्ये हे पोरं वाचायला आणि लिहायला नाही शिकले तर आपला राजीनामा, नोकरीचा राजीनामा. असं म्हणलं की ते गप असायचे. दिवाळीच्या नंतर अगदी शाळेत सुरू झालं की स्वाती नावाची पोरगी उभी राहिली आणि मला म्हणाली, सर ते आपलं ते अ आई कधी लिहायचं? बघा, त्या लेकराची मानसिकता तयार झाली की आता आपल्याला लिहायचं आहे. आणि वर्ग पहिलीतल्या मुलांना साडेसहा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर शिक्षण तज्ज्ञांनी मांडलेलं आहे आणखी की लक्षात घ्या मुलांनो, साडेसहा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपल्या बोटांचा आणि डोळ्यांचा विकास झालेला नसतो, म्हणून साडेसहा वर्षापर्यंत मुलांना लेखणी द्यायची नाही, लिहायला द्यायचं नाही, असं ठरलेलं होतं. मी तो प्रयोग केला आणि नंतर मग दिवाळीच्या नंतर लिहायचा कार्यक्रम सुरू झाला. अगदी एकच महिन्यामध्ये भन्नाट कार्यक्रम सुरू झाला आणि एप्रिल महिन्यामध्ये हे पोरं मराठी आणि इंग्रजी वाचू लागले आणि लिहू लागले. म्हणजे तुमची मानसिक बैठक तयार केली लेकरांची. आणि एप्रिलमध्ये हे सगळं मला या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या समोर हे मांडायचं होतं, शिक्षण शिक्षण अधिकाऱ्यांच्या समोर मांडायचं होतं. पण दुर्दैव असं की आपल्याला एका महा अशा रोगानं कुलपामध्ये बंद केलं दोन वर्ष. कोरोनामध्ये आपण अडकलो आणि दोन वर्ष हे बंद राहिलं. पण पुन्हा तिसऱ्या वर्षी जेव्हा आम्ही सुरू झालं तेव्हा हे नव्यानं उभं राहिलं आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे नाव कसं सर गुरुजी तुम्हाला आवडला, याची पण कहाणी आहे. मी पहिल्या वर्गामध्ये शिकवत असताना पहिले तीन महिने नुसत्या गप्पा गाणी गोष्टी. एकतर पहिली गोष्ट, पहिल्याच दिवशी हे पहिलीचे मुलं मला स्वीकारतील का, गुरुजी म्हणून आपलं मानतील का, अशी भीती वाटायची मला की लहान मुलं असतात ते सहजासहजी स्वीकारत नाहीत, कोणालाही ते आपलं मानत नाहीत. तुम्ही पण लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा एवढ्या सहजासहजी आपल्या कोणाला जवळ करत नाहीत. आपल्याला तो माणूस आवडला, त्यातलं काही आवडलं तरच आपल्याला ते आवडतो माणूस. तसं मी पहिल्या वर्गातल्या मुलांसाठी रांगोळ्या काढल्या, बोर्ड रंगवले, फुलं लावले, फुगे लावले. का तर पोरांना मी आवडावा. कशाचं काय, काही जणांना आवडलो, काही जणांना नाही आवडलो, काही जण रडू लागले घरी जाण्यासाठी. पण ती माझ्यासाठी आव्हान होतं. कालांतरानं तीन महिने झाल्यानंतर आम्ही असंच ग्राउंड तुमच्या शाळेसारखं बाहेर बसलो होतो. बाहेर बसल्यानंतर आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. अचानक ममता नावाची पोरगी उठली पहिल्या वर्गातली आणि मला म्हणाली, गुरुजी तुम्हाला आवडलास. असं म्हटल्या म्हणल्या माझ्या अंगावर काठे उभे राहिले आणि सगळेच लेकरं म्हणू लागले, गुरुजी तुम्हाला आवडला. बघा, मी माझ्या आईनंतर कुणाला तरी आवडलो याचा किती मोठा आनंद झाला. आणि तो आवडला, मी कुणाला तरी आवडतोय याचा आनंद इतका प्रचंड झाला, जगातील सगळ्यात मोठं पारितोषिक मला मिळाल्याचा आनंद झाला. आणि ते पुस्तक मग मी कोरोना काळामध्ये हे अनुभव लिहिलं सर, कोरोना काळामध्ये. याची तिसरी आवृत्ती आता पुढच्या महिन्यामध्ये येते. दोन आवृत्ती याच्या संपल्या, तिसरी आवृत्ती येते. तर ही कोरोना काळातली घटना. पुढं असं झालं, इथं कल्याणी बसलेली आहे, खोटं नाही बोलत बरं, कल्याणी बसलेली आहे. पहिल्या वर्गामध्ये मला तीन दिवस, तुमचे गुरुजी प्रशिक्षणाला जातात ना, प्रशिक्षणाला जावं लागलं. मी तीन दिवस शाळेतच नाही गेलो. मग चौथ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर वर्गाकडे गेलो, वर्गाला अशा दरवाजाला हात लावून कल्याणी उभी आणि तिच्या मागे तिचा फौजफाटा. वर्गातच येऊ देना. काय म्हणते, तू कुठे गेला होता गुरुजी? आम्हाला करमल नाही, तीन दिवस झालं. लक्षात घ्या, मी न आल्यामुळं त्या लेकरांना करमलं नाही. तीन दिवस आम्हाला म्हणजे तुझी आठवण आली. लक्षात घ्या, मी किती आनंदी झालो की माझी कुणीतरी वाट बघतोय, मीही कोणाला तरी आवडतोय. याच्यापेक्षा दुसरा मोठं सुख कोणतं नसतं. हा बंद ओंजळीतला आनंद आहे आणि तुम्ही सगळे मुलं आनंदाची झाडं आहात, म्हणूनच आम्ही तुम्हाला आनंदाची झाडं म्हणतो. हे झाड बघा, वडाचं झाड आहे. कधी कोणाला म्हटलं का, ए बाई मला एक ग्लासभर पाणी दे असं म्हटलं का? आता ते उन्हात उभं आहे, ते म्हटलं का की अरे मला फार त्रास होतोय, ऊन लागते, म्हटलं का? नाही, फक्त तो देतच असतो. हे झाड देण्याचंच काम करत आहे. तसं समाजामध्ये आपण तुम्ही सगळे बाहेर जाणार आहात, समाजात गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांना आनंद दिला पाहिजे, आदर दिला पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे, देणारे झाडं बनवले पाहिजेत. म्हणून आम्ही आमच्या शाळेतल्या पोरांना आनंदाचं झाड म्हणतो. तुम्ही सुद्धा सगळे या शाळेतले आनंदाची झाडं आहात, देणारे झाडं आहात. लक्षात घ्या, मी प्रशिक्षणाला गेलो होतो. प्रशिक्षणाला गेल्यानंतर मी तिथं बघू लागलो की आमचे सगळे गुरुजी लोक प्रशिक्षण घेत आहेत. मग मला माझ्या बालपणातला एक प्रसंग आठवला, तो सांगतो. माझे वडील बाजारला जायचे मंगळवारच्या आणि बाजारातून काहीतरी आणायचे आणि मी पळत जाऊन त्या पिशवीत वाकून बघायचं माझ्यासाठी काय आणलं. प्रशिक्षण संपताना माझ्या डोक्यात आलेले विचार सांगतोय. मी तीन दिवस झालं शाळेत नाही, पाच दिवस, आणि पाच दिवसामध्ये मी काय काय भरून पिशवीत ने-, नेतोय हे माझे पोरं वाट बघत असतील. मी असा टाचा उंच करून वाट बघायचो माझ्या वडिलांची की माझ्या पिशवीमध्ये माझ्या वडिलांनी काय आणले. तसं प्रशिक्षणातून मी जात असताना मला आठवायचं माझी कल्याणी वाट बघत असेल का, मी प्रशिक्षणातून काय आणले. पोरं मला विचारू लागले, गुरुजी तुम्ही तर गुरुजी आहेत, तुम्हाला प्रशिक्षणाची काय गरज आहे, कोण शिकवतो तुम्हाला? मग तुम्ही काय शिकलात हे सांगायला पाहिजे ना मुलांना, मी हे शिकलो. तर हे सुद्धा प्रसंग अशा पद्धतीचे असतात. आणि गुरुजी दोन हजार सहाला मी सांगू इच्छितो, इथं एस एम सीचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, मुख्याध्यापक आहेत. गुरुजी किंबहुना शिक्षक हे असं क्षेत्र आहे बाळांनो, मी दोन हजार सहा पासून मी समजतो की माझ्या हाताला परीस चिटकवले आहे. परीस माहिती आहे ना? नसेल तुम्हाला माहीत, पण परिसाचं वैशिष्ट्य नमूद केलंय अनेक ठिकाणी की परीस लोखंडाला स्पर्श झाला परिसाचा की सोनं होतं. परीस नावाचा जो काही धातू आहे त्याचा लोखंडाला स्पर्श केला की त्याचं सोनं होतं असं म्हणतात. तसं माझ्या हाताला परीस चिटकवलाय असं मला नेहमी वाटतं. ज्या लेकराला मी हात लावीन त्याचं सोनं झालं पाहिजे, किमान माती तरी नाही झाली पाहिजे. यासाठी दोन हजार सहा पासून सातत्यानं माझ्या बालपणात जो गुरुजी मला पाहिजे होता, मला जो ज्या पद्धतीचा गुरुजी हवा होता तसा गुरुजी होण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करत आहे. असे अनेक आनंदाचे प्रसंग या लेकरांनी माझ्या अनुभवाच्या दप्तरामध्ये नोंदवले आहेत. माझं पुढचं दोन पुस्तकं लिखाण चालू आहे, बंद ओंजळीतला आनंद आणि अनुभवांचं दप्तर. यामध्ये सुद्धा हेच आहे, लेकरं गुरुजींना किती भरभरून देतात. गुरुजींवर प्रेम करणारी मुलं नावाचं पुस्तक आता छा-, छापायला सुरू आहे सर. गुरुजींवर प्रेम करणारी मुलं कशी असतात, गुरुजींवर प्रेम करणारी मुलं किती प्रचंड प्रेम करतात. एक प्रसंग सांगतो आणि मग थांबतो. एका शाळेमध्ये गुरुजी असंच छान पद्धतीने शिकवण्याचं काम करत असतात आणि त्यांनी असं ठरवलं असतं की मुलांना कसल्याही हालतीत कुठल्याही प्रकारचा डाग धब्बा लागला नाही पाहिजे. एवढी छान शाळा, मुलं खूप छान, आणि अचानक एके दिवशी एक पोरगी रडत रडत गुरुजीकडे येते आणि म्हणते की गुरुजी माझे शंभर रुपये कुणीतरी चोरले.
आता चोरले म्हणल्यानंतर मग गुरुजींना वाईट वाटतं. गुरुजी मग म्हणतात, अरे बापरे, आता पैसे तर चोरलेत, मुलगी तर रडत आहे, मग वर्गात तपासणी सुरू करूया, कोणाच्या तरी दप्तरात कोणाच्या तरी खिशात निघतील पैसे. पण गुरुजींना वाईट वाटलं, जर मी असं करेन आणि एखाद्या सचिन नावाच्या किंवा करण नावाच्या मुलाच्या खिशात जर पैसे सापडले किंवा दप्तरात पैसे सापडले तर त्या लेकरावर जीवनभर चोर नावाचा शिक्का पडेल. गुरुजींनी ती, ती क्रिया नाही केली. गुरुजी म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही. मग असा तर शिक्का लागला नाही पाहिजे, माझ्या लेकरांवर चोर नावाचा शिक्का नाही लागला पाहिजे, यासाठी काय केलं गुरुजींनी, एक युक्ती लावली. असं तुम्ही बसला तसं सगळ्या पोरांना घेतलं, समोर खुर्ची ठेवली गुरुजींची आणि आपण स्वतः खाली बसले आणि पोरांना म्हणाले, लेकरांनो, ही जी खुर्ची आहे ना, ही मला सहजासहजी नाही मिळाली रे बाळांनो, मी फार मेहनत घेतली आणि माझा याच्यावर फार विश्वास आहे, या खुर्चीसाठी मला फार मेहनत घ्यायला लागली. आता एक काम करायचं, ममताचे पैसे ज्या विद्यार्थ्यानं घेतले आहेत त्यांना इमानदारीने या खुर्चीवर पैसे ठेवायचे, कारण ही खुर्ची फार महत्वाची आहे. पण मुलं कुणी उठच ना झाले. मग म्हटले ही खुर्ची वर्गात ठेवूया आणि इथून प्रत्येकानं जायचं वर्गात, खुर्चीचं दर्शन घ्यायचं आणि ज्यानं पैसे ठेवले तिथं ठेवून यायचे. एकट्यानंच जायचं फक्त, प्रत्येक वेळी एकच मुलगा जाईल. मग कळेल का कुणाला कोणी पैसे ठेवलेत? पहिले पाच मुलं गेले, पैसे ठेवलेले नव्हते, सहाव्या मुलांना पैसे ठेवले. पण पुढं मी मुलांना सांगितलं होतं, कुणी जरी ठेवले असतील पैसे, समजा अगोदरच्या मुलांना ठेवले, हिला पहिल्या पाच मुलांपैकी कोण ठेवले कुणाला माहिती का नाही, आता दिसायलेत पैसे, जरी दिसले तरी कुणीही सांगायचं नाही पैसे ठेवलेत म्हणून. मग सगळे मुलं वर्गात गेले, तीसही पैसे ठेवले. शेवटची मुलगी जिचे पैसे हरवले होते त्या मुलीला बोलवलं, बाळा वर्गात जायचं आणि शंभरची नोट घेऊन यायची, गुरुजींनी विश्वासानं सांगितलं. ते लेकरू गुरुजींकडेच बघायला. वर्गात गेली, बघते तर शंभरची नोट खुर्चीवर ठेवलेली आहे. खुर-, शंभरची नोट घेऊन ते लेकरू पळत आलं आणि गुरुजींना बिलगलं. गुरुजींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि त्या लेकरं सुद्धा रडू लागले. लक्षात घ्या, गुरुजींच्या खुर्चीची किमया किती महत्वाची आहे. आणि ही सुद्धा घटना आमच्या या पुस्तकामध्ये आहे. आमच्याच ममता नावाच्या मुलीचे शंभर रुपये चोरीला गेलेले होते आणि अशा पद्धतीनं ते आम्ही वापस केले. म्हणजे इतक्या बारकाईने मुलांवर शिक्के लागले नाही पाहिजे. तू नालायक आहेस, तू मूर्ख आहेस, तू चोर आहेस, असे शिक्के लागले पाहिजे का? नाही. तू हुशार आहेस, तू करू शकतोस, तुला जमू शकतं, असे शिक्के मारले पाहिजे. आपल्याला सतत ऐकायचे, ए नालायक, तू गप बस खाली, अरे कसं, हे शिक्के नाही मारले पाहिजे, तू छान करू शकतोस, असं सगळं आपल्याला बोलता आलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, सेलूतून आलोय. सेलू तालुका आपल्या शेजारचा, आपल्या आजूबाजूचाच तालुका आहे आणि तिथून मी इथं आलोय. तुम्ही सुद्धा माझ्याच विद्यार्थ्यांसारखे विद्यार्थी आहेत. इथं येण्याचं कारण सांगतो आणि थांबतो. एक शेतकरी असतो, शेतकऱ्याच्या चारी बाजूना वेगवेगळे शेतकरी जमीन पिकवत असतात, पण हा एक शेतकरी असा होता की तो या बाजूच्या शेतकऱ्याला घरी जायचा पेरणी होताना आणि आपल्याकडलं बी द्यायचा, हा ही पेरा फुकट. इकडच्याला म्हणायचा तुम्हालाही फुकट, समोरच्याला बी, आजूबाजूचे त्याच्या चारी बाजूला जेवढी जमीन आहे, शेजारची शेती शेतकरी करणारे आहेत, ते दरवर्षी पेरणी करताना मोफत बियाणं द्यायचा. मोफत बियाणं दिलं तरी दरवर्षी याला जास्त पीक मिळायचं सर, भरपूर जमिनीतून पीक निघायचं. समजा शेजारच्याला पंचवीस पोते जर धान्य झालं तर याला चाळीसच पोते व्हायचं, जास्त व्हायचं यांच्यापेक्षा. मग माझ्यासारखा किंवा पवार सरांसारखा एक माणूस गेला आणि त्या शेतकऱ्याला म्हणले, हो मामा आज का करता हो, तुमच्याकडचं बी यांना कशाला पेरायला देता आणि तुम्ही फुकट देता, कसं काय असं? मला काही कळतच नाही, तुम्ही पाच सहा वर्ष झालं बघायलोय, तुम्ही फुकटच देता सगळ्यांना बी, असं का करता? याचं कारण मग नंतर सांगितलं त्यांनी. बघा नीट ऐका, हे कारण काय आहे आणि इथं शेलवून येण्याचं कारण सांगतो. मी सरांना, तुमच्या मुख्याध्यापकांना म्हणलं असतं नको लय लांब आहे, मी काही येत नाही सर, तुम्ही भागवून घ्या, म्हणू शकलो असतो की नाही. पण मला त्या शेतकऱ्याचं लय आवडलं म्हणून मी ते करण्यासाठी आलो. शेतकरी काय म्हणाला बाळांनो, की म्हणाला माझ्याकडं फार उत्कृष्ट बी आहे, लय मजबूत बी आहे, मी जर पेरलं, माझ्या शेतात फक्त पेरलं तर माझं पीक येईल, पण जेव्हा माझ्या पिकाला फुलं लागतील आणि फुलं लागल्यानंतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी जर कमी प्रतीचं निकृष्ट दर्जाचं बीज जर लावलं तर त्या निकृष्ट दर्जाच्या पिकाच्या फुलावरून, फुलोऱ्यावरून जे मधुम मधुमाशा असतात, फुलपाखरं असतात, त्यांच्या शेतातले माझ्या शेतात येतील, मग काय होईल? माझ्या शेतातलं त्यांच्या शेतात जातील, मग काय होईल? विज्ञानमध्ये माहिती तुम्हाला, परागीभवन नावाची प्रक्रिया आहे, फर्टिलायझेशन. तर निकृष्ट दर्जाचे परागकण त्यांच्या पायाला चिटकतील मधमाशांच्या, ते माझ्या शेतात येतील आणि माझं बी उत्तम असूनही माझं पीक भरपूर येणार नाही. मग त्याने युक्ती लावली, आपलंच बी द्यायचं, त्या बी शेतात ह्या बी शेतात उत्कृष्ट पीक येईल, त्याच्यावरले परागकण येताना मजबूत येतील. आणि तो प्रयोग त्यानं पहिल्या वर्षी केला आणि भरपूर त्यांच्यापेक्षा ह्याला जास्त उत्पन्न मिळालं. मग त्यानं लक्षात केलं की आपल्या आजूबाजूला सुद्धा तसंच बी मजबूत दिलं पाहिजे, संकरित बियाणं म्हणजे मजबूत बियाणं दिलं पाहिजे. हा प्रयोग केला. मंचावर उपस्थित असलेल्या मुख्याध्यापकांना आणि यांना सगळ्यांना एक संदेश आहे, माझ्या घरातल्या लेकराला मी किती बी शिव्या देऊ नको म्हटलं बेटा, किती बी संस्कार केले तरीही माझं पोरग उंबरठा ओलांडल्यानंतर गल्लीत गेल्यास त्या लेकरांच्या शिव्या, त्या लेकरांचे वाईट गुण तो शिकणार आहे आणि परिणामतः काहीही सफल होणार नाही. आमच्या पारडीमध्ये, आमच्या सेलू तालुक्यामध्ये ज्या पद्धतीचा आमचा उपक्रम सुरू आहे तीच बीज तुमच्या इथं आज आणून देण्याचं काम केलं आणि हेच अशाच पद्धतीचं तुम्ही ते केलं पाहिजे. पुन्हा तुम्हाला प्रश्न पडेल की सर मग एका शाळेनं केल्यानं काय होईल? तर एक म्हातारी सतत आदर्श आहे आमची म्हातारी. म्हातारीची गोष्ट सांगतो आणि थांबतो. एक म्हातारी असते. अरे गोष्टी आवडतात म्हणे तुम्हाला, मग शेवटची गोष्ट सांगतो. आता ही शेवटचीच. हा, माझा टाइम संपलाय असं मला वाटतंय. नाही, कमी आहे, दोन मिनिटं बाकी आहेत आणखी, म्हणून गोष्ट सांगतो. दोन मिनिटं बाकी आहे का? वीस मिनिटाला दोन मिनिटं बाकी आहेत, अठराच मिनिटं झाली आहेत. ठीक आहे. म्हातारी असते, ती काय करते, आमच्या शेलूला येते म्हातारी. शेलूच्या गाडीतून बसते परळीला जाणाऱ्या बसमध्ये. एक पोतं ठेवते आपल्यासोबत, मोठी पिशवी. आता तिचं काम काय चालू आहे आता सध्या? ती म्हातारी काय करती, आता सगळ्या ठिकाणी बी पडलेले आहेत आजूबाजूला. आपण फळं खातो ना, त्या बिया पडलेल्या आहेत त्या करंजीच्या वगैरे सगळ्या बिया ती जमा करायली आता सध्या आपल्या घरी. तिचं एकटीच आहे बिचारीला, कुणीच नाहीये. ती काय करते, खूप साऱ्या बिया जमा केल्या तिनं, दोन रूम भरून बिया आहेत. आता तिचं जमाच करायचं काम चालू आहे. मग आता काय करते ती, पाऊस पडला पहिला की दोन पिशव्या भरती मोठ्या, सेलूमधून बसमध्ये बसते, डाव्या बाजूला बसते आणि येताना असं शहराच्या बाहेर निघालं की आजूबाजूला काय दिसते आपल्याला, जमीन शेती दिसते की नाही, त्याच्यातल्या बिया त्याशी ओंजळ घेते आणि खिडकीतून अशी लांबून फेकते, एसटीतूनच बाहेर फेकते तिकडे लांब, मातीत पडाव्या त्या बिया. असं करत करत ती सोनपेठ परळीपर्यंत जाते, बिया टाकत टाकत टाकत. त्याच गाडीनं पुन्हा वापस येते, दुसऱ्या बाजूनं बसते आणि या बाजूनं पण त्या बिया दुसऱ्या पिशवीतल्या टाकते. घरी जाते, जेवण करते, आराम करते. दुसऱ्या दिवशी दुसरं गाव परभणीला जाते, पुन्हा जालन्याला जाते. कवर ज्या बिया संपत नाहीत तोपर्यंत, पाऊस पडल्यानंतर. मग एके दिवशी असंच मी त्या म्हातारीची गाठ पडली आणि मी म्हणलं काय चाललंय तुमचं हे? नाही नाही काही नाही, बिया टाकायली म्हणते. अहो म्हटलं पण हे बिया पडतील कधी, त्यांना माती हे मिळायला पाहिजे ना. ते म्हणले काय हे बघा, ह्या बी बिया जेवढ्या टाकल्यात ना तेवढ्या सगळ्याच उगवतील का? नाही ना उगवणार. काही अलीकडेच पडल्या, काहींना पाणीच नाही मिळालं, पण काही ज्या जमिनीत पडल्या ज्यांना पाणी मिळालं तेवढ्या तरी उगवतील की नाही? हा, मला बरोबर वाटलं, हा काही ना काही उगवतील ना. तर त्या आजीबाईनं सांगितलं की मी वर्षभर बिया जमा करते, पाऊस पडला की हे काम करते सगळ्या बाजूनं. मग म्हणलं तुम्हाला काय फायदा, तुम्हाला काय फायदा? काही नाही म्हणले फायदा. फायदा प्रत्येक गोष्टीत काय फायदाच पाहायचा असतो का? ती असं म्हणाली की जाताना येताना बिया टाकल्या खूप सारे झाडं उगवतील, झाडं उगवल्यानंतर ते सगळ्यांना ऑक्सिजन देतील, हवा देतील, फळं देतील, अनेक लोक त्या झाडाखाली बसतील, त्यांना आनंद मिळेल. अहो तुम्हाला काय? काही नाही, मला काय.
बघा किती मोठा विचार त्या म्हातारीनं दिला. तसं आम्ही आता इथं जेवढं मी आलोत ना, आम्ही ह्या विचारांच्या बिया तुमच्यापर्यंत टाकल्यात. याच्यातल्या जेवढ्यांना मिळाल्या तेवढे उगवतील, ज्यांना मिळाल्या नाहीत ते राहिले. इथं जेवढ्या मुली आल्या तेवढ्यांनी बोलले, मी पण बोललो. माझ्या तोंडून ज्या काही गोष्टी मी बोललो त्या विचारांच्या बिया होत्या, हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्या. म्हातारीचं उदाहरण, शेतकऱ्याचं उदाहरण मी आपणासमोर ठेवलं आहे. या ठिकाणी सन्माननीय मुख्याध्यापक डी के पवार सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांचं, गुरुजींचं मन लावून तुम्ही ऐकलं आहे. बाळांनो, उद्याची फार मोठी तुम्ही माणसं आहात. यामध्ये अनेक शक्यता दडलेल्या आहेत. यात कुणी डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे, कुणी उत्कृष्ट शेतकरी होणार आहे, पंतप्रधान होणार आहे, मुख्यमंत्री होणार आहे, काही सांगता येत नाही. यात कुणीही काही होऊ शकता. ग्रेटा थनबर्ग जर संसदेबाहेर जाऊन आंदोलन करत असेल स्वीडनच्या, आज तुम्ही इथे बसलात, प्रचंड उष्णता होत आहे, याच्यावर बोललं पाहिजे मुलींना. आठवीच्या तुम्हाला सांगतो, ग्रेटा थनबर्ग नवव्या वर्गात आहे, होती आता दोन चार वर्षाखाली, आता ती मोठी झाली आहे. तिनं संसदेच्या बाहेर उपोषण, एकटीनंच उपोषण सुरू केलं की तुम्ही पेट्रोलचा अमाप वापर करत आहात, डिझेल भरपूर वापरत आहात, प्रचंड झाडं तोडत आहात. संसद भवनाच्या बाहेर तिनं आंदोलन केलं. आज ती अख्ख्या जगाला सांगत फिरते आहे की उद्या आमच्या मुलांना ऑक्स-, आ, पेट्रोल पुरणार नाही, तुम्ही आमच्यासाठी काय ठेवलंय? उद्या तुम्ही सुद्धा आठवी, नववी, सहावी, सातवीच्या मुलांनी या संदर्भात विचार केला पाहिजे. ही उष्णता का वाढत आहे, एवढी प्रचंड उष्णतेची लाट का येत आहे, यासाठी तुम्ही आंदोलन केलं पाहिजे. झाडं नाही तोडली पाहिजेत, प्रचंड झाडं लावली पाहिजेत, यासाठी तुम्ही पुढचे प्रयत्न करा. मलाला युसुफझाई नावाच्या मुलीचं या ठिकाणी नाव घेण्यात आलं पाकिस्तानमधल्या. मा-, पाकिस्तानमधली मलाला युसुफझाई ज्या पद्धतीने शिक्षणासाठी, शांतीसाठी लढली, त्यासाठी त्याचप्रमाणे तुम्ही सगळे लढले पाहिजेत. या सोनपेठचं नाव अतिशय मानानं, सन्मानानं घेतलं जावं यासाठी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मला ऐकलं आणि मोजून तुम्ही वीसच मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची ऋणी व्यक्त करतो. बोलत असताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील बाळांनो, माफ करा, कारण मला या जगातला माझ्या मनातला गुरुजी साकार करायचा आहे. मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाही, क्षमा असावी.